मग आम्ही सगळे आमचे आदर्श आहेत, सगळे आमचे देवदैवत आहे, यांनी जर पाळलं नाही, त्यांनी जर ती प्रथा पाळली नाही, तर मी का पाळायची, कशासाठी पाळायची? पाळणार आहे तुम्ही? मी तुम्हाला सांगतो, यातल्या 90% महिलांना स्वतःहून पाळण्याची, त्यांना स्वतःहून चांगलं राहण्याची इच्छा आहे. त्या स्वतःहून वाटतं त्यांना की आम्ही पण चांगलं राहिलं पाहिजे, आम्ही पण दुसऱ्या त्यांच्यासारखेच आहे, आम्ही काही पाप नाही केलेलं आहे असं वाटतंय. पण एक भीती तुमच्या मनामध्ये आहे. कोणती भीती आहे माहिती का? माझा देर काय म्हणल, माझी जाऊ काय म्हणल, अजून ती काय म्हणल, आहे का नाही आई सांग बरं, बरोबर आहे? माझी ही काय म्हणल, ती काय म्हणल. मला एक सांगा, जी असं ज्याची भीती तुम्हाला वाटते, तिनं कधी विचारलं का तुला, तू काय आज खाल्लं, काय केलं आज, असं विचारलं? सांगा मला, विचारलं का कोणा? तुम्ही काय करता, काय तुम्ही कोणत्या अवस्थेत जगता हे कधी विचारलं का त्यांनी? मग जो समाज तुम्हाला विचारत नाही, जो समाज तुमच्याकडे लक्ष देत नाही, त्या समाजाची भीती तुम्ही का बाळगायची? बाळगणार आहे? एका मुखाने सांगा, बाळगायची तुम्हाला भीती? अरे चांगलं एका मुलांना म्हणा नाही बाळगणार, जोरात सांगा तरच मला चांगलं वाटेल. बाळगणार आहे की नाही? जोरात सांगा. नाही म्हणा जोरात. ज्यांना नाही वाटत त्यांनी हात वरती करा. जे बाळणार नाही त्यांनी सांगा की मी नाही बाळणार. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की आजपासून खऱ्या अर्थानं आजपासून आम्हाला विधवा प्रथा पाळायची नाही. आज रक्षाबंधनाचं मी तुम्हाला भावाकडून जे आहे ना एक साखर तुम्हाला घालतो, एक भावाची विनंती तुम्हाला. आणि मला वाटतं तुमच्या भावाची विनंती तुम्ही मान्य केल्याशिवाय राहणार नाही. करणार आहे का नाही? हातवरती करून सांगा. अरे वा, माझ्या माता बी म्हणतात मी करणार आहे. या सगळ्या करणार आहेत, सगळ्या. आजपासून आपल्याला कोणतीही विधवा प्रथा पाळायची नाही. मी टिकली लावेल, मी मंगळसूत्र घालेल, मला वाटलं तर मी जोडवे घालेल, मला वाटलं महालक्ष्मीची पूजा करायची मी करेल, मला वाटलं माझ्या माझ्या मुलीचं कन्यादान करायचं आहे मीच करेल, भाड्याची आणणार नाही. आणणार बिलकुल नाही. माझ्या सुनेचं स्वागत मीच करेल, दुसऱ्या कोणाला बोलवणार नाही. हा, हे सगळं तुम्हाला करायचं आहे. आणि खऱ्या अर्थानं हे बळ तुमच्यामध्ये आलं पाहिजे, हे बळ तुमच्यामध्ये आलं पाहिजे, यासाठीच आम्ही सातत्यानं हे कार्यक्रम घेतोय. मला दुसरा कोणताही स्वार्थ नाही. मला हा स्वार्थ आहे की या महाराष्ट्रातलं या विधवा महिलांवर दररोजचं जे अपमानाचं जीवन आहे, ज्यांना दररोज अपमान सहन करावं लागतं. मी तर नेहमी असं म्हणतो की तो मनुष्य जो आहे ना, तो एक दिवस मरतो, तो एक दिवस मरतो, पण या माझ्या माता भगिनी ज्या आहेत, या माझ्या बहिणी ज्या आहेत, या दररोज मरण यात्रा सहन करतात, दररोज अपमान सहन करतात. तो अपमानाचा बदला आपल्याला घ्यायचा आहे, तो आपल्याला सहन करायचा नाही आहे. आणि त्यासाठी सगळ्यात बद्दल हा कार्यक्रम आहे.